कोल्हापूर जिल्हा कृषी उद्योग संघाची निवडणूक नुकतीच बिनविरोध झाली आहे. या नूतन संचालक मंडळात कागल तालुक्यातील बाचणे येथील सर्जेराव शंकर पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबाबत त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सर्जेराव पाटील हे माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक, हमीदवाडा साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि माजी खासदार संजय मंडलिक यांचे कट्टर समर्थक आहे. ते सध्या सदा साखर कर्मचारी संस्थेचे विद्यमान संचालक असून त्यांनी बलभीम दूध संस्थेचे माजी उपाध्यक्ष, माजी ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून काम केलं आहे. बाचणे येथील मंडलिक गटाच्या MS Patil गटाचे प्रमुख कार्यकर्ते आहेत. जिल्हा कृषी उद्योग संघाच्या संचालकपदी निवड झालेल्या सर्जेराव पाटील यांच्या सत्कार प्रसंगी बलभीम दूध संघ संस्थेचे माजी अध्यक्ष DS Patil, माजी उपसरपंच JD Patil, Balbhim दूध संस्थेचे अध्यक्ष रंगराव जाधव, उपाध्यक्ष अर्जुन चौगुले, उपसरपंच विशाल पाटील, अन्सार नायकवडी, किरण पाटील, के सहिलकर, आनंदा बागल, डॉक्टर सागर जाधव, राजाराम जाधव, राजेंद्र पाटील, बाळासो खामकर, रणजित पाटील, बबन चौगुले आदी उपस्थित होते. सर्जेराव पाटील यांनी गावातील विविध मान्यवरांचे स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक, माजी खासदार संजय मंडलिक, वीरेंद्र मंडलिक यांचे आभार मानले. जिल्हा कृषी संघाचा विकास करून संस्थेला प्रगतीपथावर नेण्याचं आदर्शवत काम आम्ही सातत्यानं करू, असं त्यांनी TV next मराठीशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी सर्जेराव शंकर पाटील, राहणार बासनी, तालुका कागल. नुकतेच कोल्हापूर जिल्हा कृषी संघाच्या संचालक मंडळामध्ये माझी बिनविरोध म्हणून निवड करण्यात आलेली आहे. या निवडीच्या पाठीमागे आमचे बासनी गावचे स्वर्गीय आमचे नेते माननीय MS Patil साहेब, आमचे जिल्ह्याचे नेते स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब, जिल्ह्याचे माजी खासदार संजयदादा मंडलिक, युवा पश्चिम महाराष्ट्राचे युवा सेना प्रमुख वीरेंद्र मंडलिक यांचे बहुमोल सहकार्य लाभले. त्यांनी जो माझ्या संचालक म्हणून निवड करून जो माझ्या विश्वास टाकलेला आहे, तो विश्वास संघाच्या कामाच्या माध्यमातून संघाला प्रगतीपथाकडे न्यायचं काम मी 100% पूर्ण करेन असे मी त्यासनी पण आश्वासन दिलेले आहे. आणि माझ्या व माझ्या कार्यकर्त्यांचा बासनी गावचा सन्मान वाढवल्यामुळं मी परत एकदा आमचे नेते संजयदादा मंडलिक व वीरेंद्र मंडलिक यांचे आभार व्यक्त करून त्यांच्या ऋणातून मुक्त व्हायचे काम करत राहील. या निवडीमागे आमचे सहकारी ग्रामपंचायत बासनीचे विद्यमान डेप्युटी सरपंच विशाल महादेव पाटील असतील, आमचे ज्येष्ठ सहकारी DS Patil असतील, आमचे मित्र रंगराव जाधव असतील, अन्सार नायकोडे असतील, आमचे गुरुवर्य GD Patil असतील, मित्र अमर पाटील असतील, राजन वर्धन असतील, रणजित पाटील असतील, तसेच आमचे सदासाखर कर्मचारी सर्व स्टाफ, आमच्या दोन बलमित्र संस्थेचे सर्व पदाधिकारी, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, विजय वायके दूध संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचे सर्वांना परत पुन्हा एकदा आभार व्यक्त करून त्यासनी मनापासून धन्यवाद देतो.